सह्याद्रीच्या कुशीत विसावलेलं, इतिहासाच्या पानांवर सोन्याच्या अक्षरांनी कोरलेलं एक सदाबहार शहर म्हणजेच सातारा. या भूमीचा स्पर्श होताच पूर्वजांच्या पराक्रमाची सावली, संस्कृतीची समृद्धता आणि परंपरेची ऊब मनाला अलगद कवेत घेते. सह्याद्रीच्या छायेत जन्मला एक धुरंधर राज्यकर्ता, क्षत्रिय कुलावतंस छत्रपती शिवाजी महाराज. स्वराज्याचं स्वप्न त्यांनी उभं केलं. छत्रपती संभाजी महाराजांनी ते आपल्या रक्तानं जपलं आणि मग त्या पराक्रमाला नवं बळ, नवी दिशा आणि नवा आत्मा दिला थोरल्या छत्रपती शाहू महाराजांनी. शिवरायांचा वारसा त्यांनी संपूर्ण भारतभर फडकावला. शौर्य, न्याय आणि क्षमतेचा पताका उंचावत. ही माती या तीनही राजांच्या पराक्रमाने आजही धगधगते.
शककर्त्यांचा मेरुमणी तू, राजर्षींचा राजा, युगंधरांचा योगी अन तू, सामर्थ्याचा सर्जा. शककर्त्यांचा मेरुमणी तू, राजर्षींचा राजा, युगंधरांचा योगी अन तू, सामर्थ्याचा सर्जा.
महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे शाखा शाहूपुरी ह्या संस्थेनं साताऱ्यामध्ये खूप काही काम केलेले आहे साहित्यविषयक. म्हणजे दोन हजार अकरा साली ह्या संस्थेची स्थापना झाली आणि आजपर्यंतचा जर शाहूपुरी शाखेचा आपण प्रवास बघितला तर अनेक नवोदित निवेदक असतील, लेखक असतील किंवा कादंबरीकार असतील, ह्यांना आपण अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावर संधी उपलब्ध करून दिलेली. आपल्या राजानं अटकेपार साम्राज्य पसरवण्याचा काम केलेलं आहे किंवा अटकेपार आपलं साम्राज्याचा विस्तार केलेला आहे, तो थोरल्या शाहू महाराजांनी केलेला आहे. हे नव्या पिढीला कळलं पाहिजे, या दृष्टीने आपण काम करतो.
संजीवन हो जनामनांचे, रयतेच्या रे तारणहारा.
थोरल्या शाहू महाराजांशिवाय साताऱ्याचा इतिहास अपूर्ण आहे. साताऱ्याच्या विकासासाठी, शिक्षणासाठी आणि समाजासाठी थोरल्या शाहू महाराजांचे योगदान प्रचंड आहे. पण तो इतिहास आज धूसर होत चालला होता. पुढच्या पिढीला थोरल्या शाहू महाराजांची शौर्यगाथा कायम स्मरणात राहावी हीच तळमळ मनात घेऊन महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे, शाहूपुरी शाखा सातारा आणि मावळा फाउंडेशन यांनी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचललं. सातारा नगर परिषदेला अर्ज करून नगर परिषदेच्या नव्या इमारतीत शाहू महाराजांचा भव्य स्मारक उभारण्याचा प्रस्ताव मांडला. कारण हे फक्त एक स्मारक नाही, तर साताऱ्याच्या इतिहासाचं अभिमानी प्रतिबिंब आहे आणि पुढील पिढ्यांना प्रेरणा देणारं प्रकाशस्तंभ आहे.
राज तू तीर्थराज तू, राजयोग तू, त्याग योग तू, राजयोग तू.
महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे शाहूपुरी सातारा शाखेची जागरूकता आणि मावळा फाउंडेशनचा बदल घडवण्याचा अथक ध्यास अंगी बाळगून दोन्ही संस्थांनी साताऱ्याच्या ऐतिहासिक जबाबदारीला एक नवा आकार दिला. त्यांच्या प्रामाणिकतेने आणि वचनबद्धतेने साताऱ्याच्या महान इतिहासाला एक योग्य स्थान देण्याचा संकल्प केला. थोरल्या शाहू महाराजांच्या महान कार्याची आठवण जी पुढच्या पिढ्यांमध्ये कर्तव्य आणि प्रेरणा जागवेल.
म्हणजे सातारा शहर हे पूर्वी नव्हतं, पूर्वी फक्त अजिंक्यतारा किल्ला होता. सातारा शहराची स्थापना शाहू महाराजांनी केलेली. शहराच्या संस्थापकाचा कुठेही उल्लेख नोंद ही संपूर्ण शहर म्हणून नव्हती. एक शाहू चौक नावाचा चौक आहे, ती जर ओळख सोडली तर बाकी कुठली अशी भव्य आणि दिव्य ओळख नव्हती. म्हणून आपण सातारा नगरपालिकेची एक नवीन इमारत होती, तर दोन्ही राजांना म्हणजे श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले आणि श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्याकडे मी स्वतः गेलो आणि त्यांना विनंती केली की शाहूंचा पुतळा आणि शाहूंचं एक स्मारक प्रवेशद्वारातच नव्या इमारतीच्या असलं पाहिजे. तर त्यांनी ती मान्य केली. नगरपालिकेने तसा ठराव केला, दोन्ही राजांनी त्याला पाठिंबा दिला आणि मावळा फाउंडेशनच्या मागणीनुसार तो नगरपालिकेमध्ये ठराव झाल्याची नोंद सुद्धा त्यांच्या प्रोसिडिंग बुकमध्ये आहे. छत्रपती शाहू महाराज साहित्य नगरी असं नाव देतोय. त्यामुळे शाहू महाराजांचा एक डंका देशभर येणाऱ्या मराठी साहित्यिकांपर्यंत पोहोचणार आहे.
मावळा फाउंडेशन आणि जय हिंद गणेशोत्सव मंडळ यांनी साताऱ्याच्या ऐतिहासिक वारशाच्या पुनर्निर्माणासाठी प्रचंड मेहनत केलेली आहे. त्यांनी अनेक किल्ल्यांचे, प्रामुख्याने राजगड ते सिंधुदुर्गगड किल्ल्यांच्या संवर्धनासाठी अनेक मोहिमा राबवल्या, ज्याच्यामुळे साताऱ्याचा ऐतिहासिक वारसा आणि संस्कृतीचे महत्त्व जोपासले जात आहे. गड किल्ल्यांवरील स्वच्छता मोहीम राबवणे, ज्यामुळे किल्ल्यांवरील परिसर आणि पर्यावरण स्थळे स्वच्छ आणि सुव्यवस्थित झाले. ह्या उपक्रमांच्या माध्यमातून महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे, शाहूपुरी शाखा सातारा आणि मावळा फाउंडेशन यांनी साताऱ्याचा ऐतिहासिक ठेवा न केवळ जपला आहे, तर तो ठेवा पुढच्या पिढीला हस्तांतरित केला आहे, ज्यामुळे त्यांना ऐतिहासिक, सामाजिक आणि सांस्कृतिक ध्येयांना पालन करण्याची उत्तेजना मिळते.
गडकिल्ला संवर्धनाच्या कामामध्ये तरुण पिढी मोठ्या प्रमाणावर सहभागी होत असते. एक आकर्षण असतं शौर्याविषयीचं. तर हे काम करत असताना ते तात्कालिक न होता ते कायमस्वरूपी कसं करता येईल ह्या दृष्टीनं आपण प्रयत्न करतोय. आणि थोरल्या शाहूंचा वारसा ज्या ज्या वेळेस आपण नव्या पिढीला सांगतो तर नवी पिढी आश्चर्यचकित होती. त्यांना माहीतच नाही की आपण जे म्हणतो की मराठ्यांचं साम्राज्य अटकेपर्यंत आहे, ते ते सातारच्या राजानं पसरवलेलं साम्राज्य आहे. म्हणजे सातारच्या राजघराण्यानं ते साम्राज्य पसरवण्यामध्ये योगदान दिलेले, साताराचं राज्य असतानाच अटकेपर्यंत साम्राज्य केलेलं आहे. हे ऐकल्यानंतर नव्या पिढीला धक्का बसतो की अरे आपल्याला हे माहीतच नाही.
शिवबा तैसा मर्दानी,
श्रीमंत छत्रपती थोरले प्रतापसिंह महाराज भोसले यांचा जन्म अठरा जानेवारी सतराशे त्र्याण्णव साली अजिंक्यतारा किल्ल्यावर झाला. ते दुसरे शाहू महाराज यांचे ज्येष्ठ पुत्र आणि साताऱ्याचे राज्याभिषिक्त छत्रपती होते. त्यांचे राज्यारोहण तीन मे अठराशे आठ साली झाले. तो काळ दोनशे वर्षांपूर्वीचा. मुद्रणाची मुबलक साधने उपलब्ध नव्हती. ग्रंथ जतन करण्यासाठी आधुनिक व्यवस्था नव्हती. पण श्रीमंत छत्रपती थोरले प्रतापसिंह महाराज भोसले हे दूरदृष्टीचे राजे, काळाच्या पुढचं पाहणारे आणि वारशाची जोपासना करणारे खरे संस्कृती रक्षक. ग्रंथ जतन करणं हे काळाशी झुंज देण्यासारखं काम होतं आणि म्हणूनच थोरल्या प्रतापसिंह महाराजांनी ऐतिहासिक निर्णय घेतला, आपल्या जवळील सर्व ग्रंथ संपदा छापून घेण्याचा. त्यासाठी त्यांनी छापखाने उभे केले आणि संपूर्ण ग्रंथ संपदा छापील स्वरूपात उपलब्ध केली. कारण त्यांना ठाऊक होतं, राज्य नष्ट होऊ शकतं, सत्ता हरवू शकते, पण ज्ञानाचा वारसा हरवता कामा नये. इतिहासाची ज्योत कधीच विझू नये, त्यासाठीच हा संस्कृती जपण्याचा प्रयत्न आणि हाच ग्रंथदानाचा क्षण मराठी इतिहासात अजरामर झाला.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी.
जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी.
साताऱ्याची जमीन म्हणजे इतिहास, संस्कृती आणि साहित्याची पावन मातृभूमी. इथल्या प्रत्येक टेकडीवर, प्रत्येक वाड्यावर आणि प्रत्येक पानावर मराठी भाषेचा श्वास आहे. शब्दांच्या, लेखकांच्या, वाचकांच्या आणि साहित्याच्या नात्याला जोडणारा दुवा आजही साताऱ्यातील साहित्यप्रेमींच्या मनामनात जिवंत आहे.
साताऱ्यातील साहित्य चळवळ खंडित झालेली होती, ती पुन्हा जिवंत करावी यासाठी आपण थोरले शाहू महाराज स्वराज्य विस्तारक यांच्या नावानंच महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या शाहूपुरी शाखेची स्थापना केली. ही शाखा स्थापन केल्यानंतर आपण साहित्य क्षेत्र प्रवाही करण्याचं काम केलं. साताऱ्यातील अनेक लेखक, निवेदक, कादंबरीकार ना अखिल भारतीय पातळीवर संधी मिळवून दिली. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावर त्यांना संधी मिळवून दिली. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी आपण मोठा संघर्ष केला. साताऱ्यातून एक लाख पत्र पंतप्रधानांना पाठवली.
साताऱ्याच्या साहित्य विश्वात एक नाव तेजस्वीपणे उभं राहतं, बा सी मर्ढेकर. मराठी कवितेला आधुनिकतेचा नवा श्वास देणारे, प्रयोगशीलतेची दृष्टी देणारे आणि भावविश्वाची अभिजातता उलगडणारे हे कवी. साताऱ्याच्या मर्ढे या गावात आजही उभं आहे त्यांचं मूळ घर. फक्त विटा आणि भिंती नव्हे, तर एका युगाची, एका कवितेची आणि एका विचार प्रवाहाची इतिहास कथा. या घराचं अस्तित्व जतन व्हावं, सुरक्षित राहावं आणि पुढील पिढ्यांसाठी जिवंत वारसा बनावं यासाठी महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे, शाहूपुरी शाखा सातारा आणि मावळा फाउंडेशन सातारा यांनी महत्त्वाची भूमिका स्वीकारली आहे. बा सी मर्ढेकर यांच्या राहत्या घराचे नूतनीकरण करून स्मारकात रूपांतर केले आणि प्रत्येक वर्षी मर्ढेकरांची जयंती आणि पुण्यतिथी करायला सुरुवात केली.
गणपत वाणी बिडी पिताना चावयाचा नुसतीच काडी, म्हणायचा अन मनाशीच की या जागेवर बांधीन माडी.
दुरुस्ती, संवर्धन, दस्तावेजीकरण आणि इतिहास जपण्याची ही जबाबदारी महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे, शाहूपुरी शाखा सातारा आणि मावळा फाउंडेशन सातारा अविरतपणे पार पाडत आहेत. दोन हजार पंचवीस पासून सहा वेगवेगळ्या पुरस्कारांमध्ये कविता पुरस्कार हा बा सी मर्ढेकर यांच्या नावाने प्रदान केला जातो. साहित्यिक परंपरा जपणं, नव्या लेखकांना संधी देणं, वाचन संस्कृती वाढवणं आणि साहित्याचा ठेवा पुढील पिढ्यांपर्यंत पोहोचवणं हाच त्यांचा दृढ संकल्प आहे. याहून महत्त्वाचं म्हणजे मर्ढेकरांच्या नावाने साहित्य संमेलनं भरवली जातात आणि त्यांच्या साहित्यिक योगदानाची ज्योत सातत्याने पेटती ठेवली जाते. साताऱ्याचा हा साहित्यिक वारसा केवळ जपला गेलेला नाही, तर नवीन पिढीच्या हातात अभिमानाची परंपरा म्हणून सोपवला आहे. मर्ढे या गावात स्मारकाशेजारी सिद्धामृत मठ आहे, जिथे प्रभू श्रीराम यांचं मंदिर आहे. तिथे कविवर्य बा सी मर्ढेकर यांचा जयंती सोहळा उत्साहात पार पडतो. मर्ढेकरांचं घर, त्यांची कविता आणि त्यांचा साहित्यिक वारसा आजही पुढील पिढ्यांसाठी उजेडाची ज्योत बनून उभी आहे. हा ठेवा आपलाच आहे, आपल्यालाच जपायचा आहे.
परंपरा जपण्याचा संकल्प आणि भविष्य घडवण्याची जबाबदारी आपल्याच हातात आहे.
की सातारा जिल्ह्यामध्ये अनेक मोठे नामवंत लेखक, साहित्यिक होऊन गेलेले आहेत आणि त्यांची जी काही वडिलोपार्जित घरं आहेत त्यांची अवस्था काही चांगली नाही, आपल्याला काही करता येईल असा आम्ही विचार केला. आणि त्याच्यानंतर सुरुवातीला बासी मर्ढेकरांचं मरड्यातलं जे राहतं घर आहे त्याचे नूतनीकरण आम्ही केलं आणि असं लक्षात आलं की नवीन पिढीला जर हा वारसा कळायचा असेल तर त्या ठिकाणी काही स्मारकं उभी राहिली पाहिजेत, त्याचा जीर्णोद्धार झाला पाहिजे. पहिल्या फेजला आम्ही बासी मर्ढेकरांच्या घराचं नूतनीकरण केल्यानंतर रहिमतपूरला कवी गिरीश आणि वसंत कानेटकर यांचं जे राहता वाडा आहे त्या ठिकाणी अरुण माने जे आहेत रहिमतपूरचे, त्यांनी शाळा बांधलेली आहे आणि ते त्या त्यांच्या परीने तिथं कार्य करतायत. वसंत कानेटकर मूळचे सातारचे, जरी ते नाशिकचे म्हणून ओळखले जातात कारण त्यांची कर्मभूमी नाशिक, पण त्यांची जन्मभूमी सातारा रहिमतपूर. हा विचार करून अरुण मानेंचा आणि आमची चर्चा झाली आणि आमच्या मसपा शाहूपुरी शाखेने ठरवलं की त्या ठिकाणी कवी गिरीश आणि वसंत कानेटकर हे दोघं पिता पुत्र आहेत, त्या दोघांचे त्या ठिकाणी पुतळे उभे करायचे.
कवी गिरीश यांचा जन्म महाराष्ट्रामधील सातारा जिल्ह्यातील रहिमतपूर या गावी अठ्ठावीस ऑक्टोबर अठराशे त्र्याण्णव रोजी झाला. रहिमतपूरमधूनच त्यांनी त्यांच्या साहित्यिक कारकिर्दीला सुरुवात केली. कवी गिरीश यांच्या साहित्याची गोडी रहिमतपूरच्या संस्कृतीने आणि जडणघडणीने घेतली. कवी गिरीश यांच्या साहित्यामध्ये परिसरातील अनुभव, निसर्ग आणि समाजजीवन यांचा त्यांनी त्यामध्ये समावेश केला. कवी गिरीश यांच्या कविता आणि साहित्य यांचा रहिमतपूरच्या इतिहासामध्ये मोठा ठसा उमटवला आहे. कांचनगंगा. कवी गिरीश यांच्या कांचनगंगा या काव्यसंग्रहामध्ये त्यांनी जीवन, निसर्ग आणि मानवतेवरील विचार व्यक्त केले आहेत. चंद्रलेखा. प्रेम आणि निसर्ग यांचं सुंदर चित्रण करणारा हा काव्यसंग्रह. फलभार. या काव्यसंग्रहात कवी गिरीश यांनी जीवनातील अडचणी आणि त्या अडचणींवर मात करण्याच्या संघर्षाचं वर्णन केलं आहे. बालगीत. कवी गिरीश यांनी बालकांसाठी रचलेला काव्यसंग्रह.
विशेषतः मुलांच्या मनातील गोड विचार आणि स्वप्नांच्या प्रतिमा आहेत. सोनेरी चांदणे या काव्यसंग्रहात कवी गिरीश यांनी आध्यात्मिक दृष्टिकोन आणि सकारात्मकतेचे चित्रण केले आहे. महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे शाखा शाहूपुरी आणि शाखा रहिमतपूर यांच्या संयुक्त विद्यमाने रहिमतपूर येथे कवी गिरीश यांचे स्मारक उभारण्याचे आयोजले आहे. यामुळे कवी गिरीश यांच्या साहित्यिक कारकिर्दीला एक नवीन आयाम मिळणार आहे. या योजनेमुळे कवी गिरीश आणि त्यांच्या गावाशी त्यांचे संबंध अधिक घट्ट झाले आहेत. समाज, संस्कृती आणि साहित्य यांचा गोड संगम कवी गिरीश आणि रहिमतपूर यांच्यामध्ये आजही जिवंत आहे. कवी गिरीश यांच्या साहित्याचा ठसा नसून एक सांस्कृतिक केंद्र म्हणून जिवंत राहणार आहे. वसंत कानेटकर हे मराठी नाट्यसृष्टीतील एक सुप्रसिद्ध नाटककार. कवी गिरीश म्हणजेच शंकर केशव कानेटकर यांचे हे सुपुत्र. वसंत कानेटकर यांचा जन्म वीस मार्च एकोणीसशे बावीस रोजी रहिमतपूर येथे झाला. वसंत कानेटकर यांनी मराठी नाट्यसृष्टीसाठी अनेक नाटकं लिहिली. वसंत कानेटकर यांनी समाजातील मानसिकतेचे चित्रण केले आहे. वसंत कानेटकर यांचे काव्य आणि नाटक यामध्ये सामाजिक विचार, भावनिक गोडी आणि प्रगल्भ साहित्यिक दृष्टिकोन प्रकट होतो. त्यांच्या रंगभूमीवरील योगदानामुळे ते मराठीतील प्रमुख नाटककारांपैकी एक मानले जातात. वसंत कानेटकर यांच्या काव्यामध्ये आणि साहित्यामध्ये कवी गिरीश यांची परंपरा ठळकपणे दिसून येते, ज्यामुळे कवी गिरीश आणि वसंत कानेटकर यांचे साहित्य, काव्य आणि संस्कृतीचा सुंदर सांस्कृतिक वारसा जपला आहे.
अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळावर महाराष्ट्र साहित्य परिषदेचा प्रतिनिधी म्हणून मी काम करत होतो. घटना दुरुस्ती झाली आणि शाहूपुरी शाखेची मागणी अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाने मान्य केली आणि अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळानं संमेलन अध्यक्ष हे सन्मानानं देण्याचा निर्णय घेतला.
अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदाची निवड ही अनेक वर्ष केवळ काही मतांवर ठरत होती. अकरा कोटी मराठी भाषिकेच्या प्रतिष्ठेला साजेसं आणि साहित्याच्या सार्वभौमतेला अभिप्रेत हे असं पद फक्त मर्यादित संख्येतील मतदानांवर ठरत असल्याने साहित्यप्रेमींच्या मनात प्रश्न निर्माण होत होते. अध्यक्षपदासारख्या गौरवशाली स्थानासाठी मोठ्या प्रमाणावर लोकशाही मतदान व्हावे अथवा ते पद सन्मानाने देण्याची नवी प्रथा सुरू व्हावी अशी मागणी सर्व स्तरांवरून होत होती.
याच भावनेची दखल घेत महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे शाहूपुरी शाखेने एक ऐतिहासिक पुढाकार घेतला. अध्यक्षपद सन्मानाने देण्याची प्रथा सुरू करावी हा ठराव महामंडळासमोर मांडला आणि हा प्रस्ताव एकमताने मंजूरही झाला. हा क्षण मराठी साहित्य विश्वातील एक अभूतपूर्व वळण ठरला, कारण यानंतर अध्यक्षपद निवडणूक नव्हे तर मराठी साहित्याच्या संस्कृतीला शोभेल अशा सन्मानाने प्रदान करण्यात येऊ लागले.
अर्जुनास जैसे लक्ष एकची डोळा, जे अशक्य होते शक्य तयानी केले.
या ऐतिहासिक बदलावामुळे साहित्य विश्वाला नवा आत्मसन्मान मिळाला आणि महाराष्ट्राने भारतीय साहित्याला एक अद्वितीय परंपरा दिली. याच प्रथेमुळे पुढील काळात Father Francis de Brito, doctor Aruna Dhere, पानिपतकार Vishwas Patil, doctor Jayant Narlikar यांसारखे दिग्गज प्रज्ञावंत संशोधक आणि साहित्यिक महामानव सन्मानपूर्वक आणि बिनविरोध अध्यक्षपदी विराजमान झाले. कुठलीही संस्कृती मरते त्याआधी त्याची भाषा मरते, त्यामुळे भाषा जपली की संस्कृतीची काळजी करण्याची आवश्यकता नाही. माननीय नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले, स्वागताध्यक्ष, नव्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन सातारा व सार्वजनिक बांधकाम मंत्री महाराष्ट्र राज्य यांची साताऱ्यात सांस्कृतिक विकास झाला पाहिजे अशी आधीपासूनच प्रामाणिक भूमिका आहे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा म्हणून महाराष्ट्रातले एकमेव प्रतिनिधी ज्यांनी दिल्लीत जाऊन आंदोलन केले आणि घेतलेल्या अथक प्रयत्नांचे परिणाम म्हणजे मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. तसेच भारताचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी यांचे मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा या प्रस्तावाकडे लक्ष वेधण्यासाठी महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे शाहूपुरी शाखा सातारा यांच्या पुढाकाराने सातारा जिल्ह्यातून एक लाख पत्र पंतप्रधानांना पाठवण्यात आली. याची नोंद प्रत्येक मराठी भाषिकांनी घेतली. साताऱ्याच्या या निर्णायक भूमिकेमुळे मराठी साहित्याला एक खरी प्रतिष्ठा मिळाली आणि संपूर्ण साहित्य विश्वात सन्मानाची एक नवी प्रथा सुरू झाली.
अश्रू पुसतो, लकीर देतो हास्याची, पराभूताला चाहूल देतो भविष्यात.
साताऱ्याची ही भूमी केवळ साहित्याची, संस्कृतीची किंवा इतिहासाचीच नाही, तर ही भूमी आहे प्रेरणेची, पराक्रमाची आणि जागतिक विचारांची. इथे शब्द केवळ लिहिले गेले नाहीत, तर इथे विचार घडले, क्रांती पेटल्या आणि समाज घडवणारी मूल्ये रुजली. ह्याच पुण्यभूमीत समर्थ रामदास स्वामींनी दासबोध आणि मनाचे श्लोक ह्यांसारख्या अमूल्य ग्रंथातून आत्मबोध, राष्ट्रबोध आणि चारित्र्यबोधाचा दिव्य प्रकाश पेटवला. दासबोध हा केवळ आध्यात्मिक ग्रंथ नसून तो एक जीवनशास्त्र आहे. त्यातील एक सुप्रसिद्ध ओळ आजही समाजाला दिशा देते.
मनाचे श्लोक म्हणती जनाला, सुखाचा मार्ग दाखवी शहाण्याला. रामदास स्वामींनी शब्दातून स्वराज्याची नैतिक पायाभरणी केली आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या राष्ट्रनिर्मिती वैचारिक बळ दिलं. शिक्षणाविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली आणि गतीविना वित्त गेलं. हा केवळ काव्य सौंदर्य नव्हे, तर महात्मा ज्योतिबा फुले यांनी दिलेला समाज परिवर्तनाचा घोष आहे. तयास मानव म्हणावे का? ज्ञान नाही, विद्या नाही, ते घेण्याची गोडी नाही, बुद्धी असूनही चालत नाही, तयास मानव म्हणावे का? सर्व कला सुसंगत अशी क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांची ही कविता आजही स्मरणात राहते. त्यांनी काव्य फुले हा एक्केचाळीस फूट कवितांचा आणि बावन्न कशी सुबोधन रत्नाकर हा दीर्घ काव्यरचनेचा काव्यसंग्रह लिहिला. साताराबाई येथील तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री बाळाजी जोशी यांनी भारतीय विचार विश्वाला प्रज्ञेची आणि विवेकाची नवी दृष्टी दिली. मराठी विश्वकोशाचे शिल्पकार म्हणून त्यांनी भाषा, तत्वज्ञान, विज्ञान, संस्कृती, नैतिकता या सर्व क्षेत्रांना एकत्र आणणारे साहित्य निर्माण केले. साताऱ्यातील वैचारिक परंपरेला राष्ट्रीय नेतृत्वाची उंची देण्याचे कार्य कैलासवासी यशवंतराव चव्हाण यांनी केले. त्यांचे कृष्णकाठच्या कथा, लक्षवेधी, नेता आणि जीवन यांच्यासारखे ग्रंथ ही मराठी साहित्याची मौल्यवान देणगी आहे. ही संपूर्ण परंपरा, संतांचा तेजस्वी मार्ग, क्रांतिकारकांचे धैर्य, साहित्यिकांची संवेदना आणि विचारवंतांची प्रज्ञा आजही साताऱ्याच्या इतिहासात जिवंतपणे धडकत आहे. आणि म्हणूनच साहित्य, विचार, संस्कृती आणि सामाजिक परिवर्तनाची अखंड ज्योत जपणाऱ्या या भूमीचा आजचा प्रवास कवी गिरीशांच्या वारशापासून ते छत्रपती प्रतापसिंह राजेंच्या दूरदृष्टीपर्यंत मराठी संस्कृतीसाठी एक अमूल्य ठेवा बनून उभा आहे. साताऱ्याच्या या प्रेरणादायी वारशाने आणि मावळा फाउंडेशन व महाराष्ट्र साहित्य परिषद शाहूपुरी शाखेच्या पुढाकाराने साहित्य संस्कृतीचा हा प्रवास आता नवीन उंची गाठत आहे. एक अशी उंची जिथे आपली परंपरा पुढील पिढ्यांना अभिमानाने हस्तांतरित होईल आणि मराठी साहित्याचा प्रकाश काळाच्या पलीकडेही उजळत राहील.
थेट भिडाया असा लढा उभाळा आमचा, जिंकू सर्व लढाया.
शिवशंभूंच्या सृजनांची राजकोष अन ग्रंथांची घेऊन आण आज उजळली ज्योत ही राजधानीची. शतक पूर्व संमेलन साताऱ्याचे गाणे जणू सह्याद्रीच्या हिरवाईचे. हे शतक पूर्व संमेलन साताऱ्याचे, गाणे जणू सह्याद्रीच्या हिरवाईचे. मम प प मम प प प प मम प प मम प प प प प सा नि ध सा नि ध प नि ध म प प प सा नि ध सा नि ध प प प प प प सा नि ध सा नि ध प नि ध म प प प सा नि ध सा नि ध प म म प प म म प प प प.
क्रांती ज्योत चेतली अक्षरे पोचवी घराघरात, मुळाक्षरे गिरवली भीमाने जुन्या राजवाड्यात.
क्रांती ज्योत चेतली अक्षरे पोचवी घराघरात, मुळाक्षरे गिरवली भीमाने जुन्या राजवाड्यात. विद्येचा वट वृक्ष जणू, विद्येचा वट वृक्ष जणू उन्नतीचा झंझावत. कृष्णे काठी ज्ञानयज्ञ दाखवी वाट तिमिरात.
यशवंत कीर्तिवंतांची दृढ निश्चयी संकल्पांची घेऊन स्फूर्ती आज उजळली ज्योत ही राजधानीची.
शतक पूर्व संमेलन साताऱ्याचे, गाणे जणू सह्याद्रीच्या हिरवाईचे. हे शतक पूर्व संमेलन साताऱ्याचे, गाणे जणू सह्याद्रीच्या हिरवाईचे.